चालू आता आहे ना, जे काम व्हायचं ना ते झालं आता एकदम. आता मा बायकोला जाऊन सांगतो, इतकी बायको खुश होईल ना तर दोघांच्या नाव आम्ही ना घर करून घेतलं, 7-12 करून घेतलं दोघांचे नाव. तिच्या नावावर निमी केली, मा नावावर निमी केली, टेन्शन राहील ना आता आम्हाला. चाल भाऊ, मा बायकोला दाखवतो गेल्या गेल्या, ती इतकी खुश होईल ना. आणि जात जात मी चपलाही घेऊन टाकल्या कोल्हापुरी, जुनं काहीच ठेवायचं नाही. मरू दे. चाल, इतकं खुश आहे ना आता मी. चाल हो. काय काय करू राहिली? हा, काय करू राहिली?
आले का?
हा.
काही नाही हो, या डब्यांवरून थोडा हात फिरून घेतला, लय धूळ झाली होती ना.
बरं ते राहू द्या बाय.
हा.
आपण नाही का म्हाताऱ्याला साय घेतो द्या.
हा. हा.
उताराच काढून आणला.
मग ते अहो ते उतारायला काय करते कोऱ्या तलाट्याक गेले होते.
ते झालं ना सगळं, तो नाव निम केलं आणि आपल्या मा नाव निम केलं.
हा. काय सांगायचं झालं?
आणि बघ तोच उतारा काढून आणला ना मग. तू पाहते काय हे काय या बाय हातावाला आहे ना, हा मावाला आहे पाय
हे शांता बाबराव आ
तोंडजोडे आहे ना, केलं का नाही काम?
बाई खरंच नवरा असावा आता असा ग बाई, तुम्हाला कुठं ठेवून कुठं नको ठेवू असं झालंय मला.
हा हा, कारण तो लय दिवसापासून चाललं होतं. हां, म्हातारा ओपितं का काय, ओपितं का काय, पण मला बाबराव म्हणते आहे.
याला म्हणते नवरा.
आणि मग
पण काही म्हणा, मा बापानी ना कल्याणच केलं मा आपण.
आणि मग
हा, मला म्हण पोर एकच नंबर आहे असा मानला होता मा बाप.
हा ना,
हा, पण तुम्ही ऐकलं बाई, बरं झालं. बरं मी काय म्हणते, घराला लागलं का नाव?
मग करायला लावलं ना मग.
हा
हे काय, हे बाय, येऊन तो नाव आहे पाय शांत, तो घराचं तर तोच नाव केलं डायरेक्ट.
हा हा हा.
हां, आणि 5 एकर तो आहे नाव जमीन केली.
तू हा हे आणि ते खालच्या वावराचं
खालच्या वराचं माग ठेवलं ना.
तू तुमच्या नाव आहे.
हा, ते ते काय आपलेच आहे का ते का लोकांचं आहे?
बरं जाऊ द्या, तुमच्या काय आणि मा काय. हा हा
बरं मी काय सांगते, मी इतका आनंद भरत होतो ना, तर यात आता मी कोल्हापुरी चप्पल आणली.
हा हा
हा हा, या या, तेव्हा तिला काढली बा बाहेर.
हा का बाय कोण आहे बाई? मला का नाही आणलं एखादं जोड?
आता तो माप नव्हता ना माप, मग तुला उद्या का नाही?
हा बरं जाऊ द्या.
हा बरं मी काय मला जेवायला दिलं आता, मला लई भूक लागली ग, मी काहीच खाल्लं नाही अजून.
बरं आता लगेच भूक लागली तुम्हाला.
हा ना, काय?
आता मी काय म्हणते ऐका, ते जेवण खावान गडीभर बाहेर राहू द्या.
हा
एक तर मा टाळकं लय सट केलंय, लय दिवस मी ती तपश्चर्या करीत होती, ती आज पूर्ण होऊ राहिली. पहिलं ते म्हाताऱ्याला घराबाहेर काढायचं, आता अजिबात त्याला ठेवायचं नाही हं.
त्यांनी मला काय काय शब्द बोलले, मा बापाला काय काय शब्द बोलले, मा गणिगोताला काय काय शब्द बोलले, एवढं मला काढायचं त्याचं आता. हा पहिलं चला तुम्ही.
आणि लोक लोक नाव, अगं लोक नाव ठेवतील, ऐक ना.
आणि या बा एक मिनटं.
लोक, ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणून सांगते.
हा काय
लोक नाव ठेवतील आपल्याला, चार भाऊ बंध नाव ठेवतील.
काय म्हणतील लोक?
लोक म्हणशील पा,
हा घरात काय चालू आहे ते लोकांना माहिती आहे का?
म्हणशील झोपामध्ये त्याचे अंगठे घेतले आणि घेतले जमिनीन आणि घर नाव करू ना, आता बाहेर बाहेर दिला काढून म्हणशील.
कशाला झोपामध्ये, कशाला झोपात? त्यांनी स्वतः पाहिले ना कागद, कागद पाहून अंगठे किरे करेले ना.
त्याला लय आता वाचता येत नाही ना.
हा येत नाही तर बरं येत नाही. चला तुम्ही.
मी का शांती का वाढच करते काय नाही आता.
हा कसा घोरू राहिला, कसा तगर झाला मा जीवावर खाऊ खाऊ. उठवा
दादा, ए दादा, ए ए दादा उठ ना.
झोपू रे. काय रे बाबू काय?
बाबू आहे मी, बाबू. उठ ना, उठ बस.
अरे झोपू दे रे,
काय झोप लागेल तुला दादा, उठ. ए सोनबाई काय म्हणते पाय तुला, सोनबाई पाय ना
झोपू दे ना. काय म्हणते?
मामा.
अरे सुनबाई तर रत्न आहे रे, माझी रत्न आहे बस.
मामा मामा, तुमचा खेळ संपला आता.
म्हणजे
आता आमचा चालू झाला.
झोपू दे मला थोडस.
इकडं पा, इकडं झोपू नका, उठा तुम्ही, उठा.
का बरं?
इकडं नाही झोपायचं, उठा पटक्यान उठा.
आता मी
उठा म्हणले ना लगेच उठायचं.
गादीवर झोपू का घरात जाऊन?
नाही नाही, गाद्यान गोदड्यान उशान काहीच भेटणार नाही आता. आता तिकडे रस्त्यावर जाऊन झोपायचं. ती काठी घ्या हातामध्ये. हे पाहिलं का? ही जमीन, हे घर.
चष्मा चष्मा पाहू, चष्मा.
चष्मा बिस्मा नका लावू, लावू ना तुम्हाला कुठं वाचता येतं ते.
तुला वाचता येत नाही दादा, तू काला डोक्याला ताण घेतो आता.
नाही, मला माझा गट नंबर ओळखू येतो ना.
हा एका 259 आपलाच आहे.
हा एक गट,
हा 375 आपला, एक खाल्ला आणि एक वारला.
हा एक गट, हा एक गट आणि हा घराचा उतारा.
हा हा
मी काल काढले उतारे.
हा हे ना, हे सगळं आमच्या दोघांच्या नावावर झाले आता. तुमचं काय राहिलं नाही इडं आता.
काय तुमच्या दोघांच्या?
हो हा इकडं आणा.
बाबू काय काय पाहू राहिलो मी हे?
हा
बाबूला नका विचारू, मला विचारा.
सोनबाईला विचार, सोनबाईला तवाल्या.
ए सुनबाई, तू अशी कशी काय एवढी बदलली?
हो बदलले मी. एवढ्या दिवस मी शांती ठेवली होती, शांत होते मी.
बर बर, हा हा,
हा पण तुम्ही माझ्या भोवती काय काय केलं, माझ्या बापाला काय बोलले, त्यांनी एवढं घबाड दिलं, ते खाल्लं, ते गोड लागलं तुम्हाला.
काय केलं?
हा त्याला निबरा काय म्हणायचे, चादड काय म्हणायचे, आईत खाऊ काय म्हणायचे. कधी आलं तर माझ्या बापाला फुकटचं पाणी दिलं नाही तुम्ही. हा एवढं तुमच्या घरात काबड कष्ट करून सुद्धा मी.
ए अगं सगळं तुझ्या हातात सत्ता आहे आणि तू अशी काय आरोप करू राहिली माझ्यावर?
हा आणि म्हणायचे माझी एवढी जमीन आहे, माझं एवढं मोठं घर आहे, तुझ्या बापाच्या घरून काय आणलं, दीड दमडीची तू, काय काय नाही नाही तसे बोलायचे तुम्ही मा बापाला.
अरे काय मुंडकं डोलू राहिला तू बाबू, काय काय बोलू राहिली?
हा
दादा तू तसं तिला बोललाय.
कधी?
हा चार वेळेस मला घराबाहेर काय काढलं, माहेरी काय काढून दिलं, तुझ्या बापाच्या घरी जाय.
हा
आणि
ए गप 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 जरा गप.
या बा आता एक सुद्धा शब्द तुमचा ऐकून नाही घेणार. पटकन उठायचं इथून, आणा ते उतारे इकडं.
तुला वर्षभर काढून दिलं तर बाला म्हणा दुसरी बाईक करू तो म्हणून तुला.
बाई म्हणजे दुसरी बायको मुलाला करून
हा हा
ए अरे अरे कधी म्हणलो मी असं आहे?
द्यायची काय?
मानला तू दादा.
या बा मामा, तुमचा खेळ आता संपेले.
हा.
मी एवढ्या दिवस खूप सहन केले, आता मी सहन करायला रिकामी नाही, कारण मी आता आहे ना.
मी मा बायकोला सोडू शकत नाही. या बाय, तुला कोथवी लिडा.
ए बाबू ए.
ओ थांबा, ऐका हो 2 मिनिटं.
कोथवी चोड. बाय.
उतारे घेतले ना, असे 56 उतारे नवीन काढून आणील.
मी काढील हा काय.
या बा, आम्ही दोघं ना आता सगळ्या इस्टेटीचे आम्ही मालकीन झालो.
मालक झालो आता.
अरे काय काय केलं तुम्ही असं?
हा, आता तुमचं काही राहिलं नाही आता.
ए सुनबाई, अरे मी गुण गायचो लोकांजवळ, माही सून लई चांगली आहे.
उठा उठा तुम्ही आता. काही गुण गात नव्हते, माझं सगळं अवगुण गात होते तुम्ही लोकांजवळ.
माहित.
हा, पटकन काठी घ्यायची, हा, पटकन काठी घ्यायची आणि चालू पडायचं.
अरे असं नका करू तुम्ही.
आम्हाला धक्के मारून काढायची वेळ आणू नका.
ए बाब्या, अरे तुला मी बाबू म्हणलो, पण आता बाब्या म्हणायची वेळ आली. अरे बाब्या, काय बोलू राहिली तू बायको?
या बा, बाबूराव आहे ते, बाब्या बिब्या म्हणायचं नाही.
तू काहीच बन नको आता. हा.
हा.
ए तो राव आहे, पण मा पोरग आहे ते, मी बाबू म्हणायचो त्याला प्रेमाने. बाब्या, अरे मी काय करू राहिली बाई?
तू निघ आता, उद्या करू नको.
या बा,
हा म्हणजे तू बी म्हणू राहिला नी?
बाहेर निघ आता. हा मग.
हा ए अरे तू टाळका ठिकाणी ऐकतो आलं.
हो. आणि
अरे काय तळतळाट घेऊ राहिले तुम्ही बाप?
तो लय त्रास देईल मला.
या बा, तुम्हाला आतापर्यंत मामनजी म्हणत होते, तुमचा मान ठेवीत होते, तुम्ही माझ्या बापासारखे होते.
अरे ठेव ना मग. हा.
आणि पण तुम्ही जे दुःख दिले ना आम्हाला, ते आम्ही आयुष्यात विसरणार नाही. पण तुम्ही ना आव काव करायचे लायकीचे नाहीये.
हा.
म्हातारड्या, तू आहे ना निचड आहे, निचड आहे एकदम.
अरे ए अरे पाय रे, काय करू
हा,
अरे.
राहिले?
दुसऱ्याच्या लेकीला म्हणजे स्वतःच्या मुलीच्या ठिकाणी पाहायचं असतं. तू किती दुःख दिले आम्हाला, काय काय बोललाय तू आम्हाला.
अरे बर का? अरे चादडा, ती जर खायला बसली तर तिच्या थाटा का पाहायचा तू.
हा हा,
हा.
अरे काय आरोप करू राहिले या प्रॉपर्टीसाठी?
हा? हम्म.
हा अरे खरं तर
हा?
प्रॉपर्टीसाठी.
बोला ना, निदान खरं तर बोला ना.
हा ना.
आणि या बा, आता ही बोलण्याची वेळ नाही. तुमचं सगळं चिडून गुंडाळायचं आणि चालू पडायचं. तुमचा इथं काय अधिकार राहिलं त्या तिकडं पडवीत जाऊन राहायचं. निघा.
हा का? या बाय
हो,
चल ने.
या बाय, तुम्ही फक्त हात लावून दाखवा मला,
या बाय.
काय
मला हात लावून दाखवा. मी माझ्या बळाचा वापर करून अशी टाकील ना, टाकी डोक्यात टोवाल्या.
काय? कोणाच्या?
डोक्यात तुमचा मार खायला आता मी पहिली शांती राहिलेली नाहीये.
मग
हम्म.
सगळी इस्टेट माझ्या नावावर झाली, मी मालकीन झाले आता.
अरे बापरे, एवढी बाई बदलू शकते असं मामी स्वप्नात बी पाहिलं नव्हतं.
हा हो, बदलू शकते म्हणजे काय तुमचा अन्याय सहन करायचा का आयुष्यभर मी?
अरे मी काय केलं?
हा हो, काय म्हणणार ती बाईला सर?
ए, अगं तू बोलत ना, मी ऐकतोय
हा, असे असे काय करू राहिले? धरा
हा
तवाला.
धरा म्हातारेल तिकडे, धरा
ए, what what
अरे मी
धरा धरा.
what या इथं डंगर गावात निघ.
हा, कसा निघत नाही तो पाहते ना. हा, निघत निघ. हा, कसा निघत नाही.
अरे अरे मी कुठे राहू आता?
तुला मागून गचगच टाक.
हा
अरे कुठे राहू मी?
एक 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 एक.
हो, लूट मर, हो मरल ते, लुटू नका, जाऊ द्या त्या तिकडे राहायचं, पडवीत राहायचं तिकडं.
अरे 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 ए देवा,
हा?
देवा.
अरे काय पाप केलं रे मी बाब्या.
What
ए तुला शांत म्हणू का शांती आता?
या बा, कल्ला करायचा ना, लोक आजूबाजूला
हा.
नेक
ऐकत आहे. हा
अरे या
नेक.
हो, त्याला सांगा,
बाय, फेडशील बर का, फेडशील फेडशील.
त्याला सांगा आवाज कमी ठेवायचा लोक.
तो आम्ही जणून ठेवेले.
माझ्यापेक्षा तो निपतरी हलवतील रे.
ए हो दे माले हो दे.
या बाय, माझा तुला आहे ना शाप आहे तुला बाब्या.
हा. हो दे.
शांते, कुत्र्यापेक्षा हलवतील तुमच्या कुत्र्यापेक्षा.
पा सुन मुलाला कसा शाप देऊ राहिला.
हा.
अरे तो पापी होईल, लय पापी आहे.
खवळा ना तुम्ही.
तुम्ही पापे.
हा.
अरे चुनमुन म्हणायच्या लायकीचे आहे का तुम्ही?
या आईचा डंगर जावा ते.
या प्रॉपर्टीसाठी जरा ही प्रॉपर्टी घ्या, घ्या प्रॉपर्टी.
हम्म. तुला तू जाय.
घेतली घेतली आम्ही आता.
हा,
आम्ही घेतले, तुला अशी गरज नाही आता आम्हाला.
हा जा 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 निघा.
निघ. निघ.
ज्यांना जर कुत्र्यासारखे हाल होतील, मला फक्त आयुष्य लाभू जास्त.
तिकडं तिकडे भीक मागून खाय आता, जाय निघ.
तुझे हाल आहे ना.
आणि परत इथं यायचं नाही, या दारामध्ये पाय नाही द्यायचा परत.
अरे कशाला येदार?
पायरी चढायची नाही पायरी. हा.
हा
ए अरे मला सगळा समाज पडला, मला कोणी बी भाकर देईल.
हा हा.
हा जा जा
जा.
जातो मी,
निघ.
जिकडं तुम्हाला.
मी देवळात राहील, पोट भरल.
हा, तुला काय येतं मला माहिती, तू निघ.
हा, तुला काय सांगावं आता, पण मला वाईट वाटतं या गोष्टीचं.
हा. अरे पाठ बरोबर पूर्ण येतो का तुला?
हा हा, तुला दाखवू का आता तुला?
हा? आणि तू भजन म्हणायला लागला बरो का बाब मग एका दिवस?
हा, अरे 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 अरे
हा. बरे बाय, तू आता निघ. हा.
अरे निघतो रे निघतो, पण तू ये ना, मी स्वप्न पाहिलं ना, मला वाटलं नव्हतं असं होईल माझं. काय पाप केलं मी?
हो किती कांगवान करू राहिला, उचका तुम्ही पहिले.
अरे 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 बाब्या, अरे तुला क्यू कशी येते बापाची सुनबाई?
ए निघ. निघ. निघ.
हा?
निघ.
मस्त क्यू केली आम्ही एवढ्या दिवस, आम्ही क्यू केली म्हणून घरात ठेवलं.
निघ.
हा
अरे देवा,
जेव्हा म्हणलं तेव्हा खायला द्यायचो, जेव्हा जसे म्हणलं तसे कपडे घ्यायचो.
मी आता जीव देऊन टाकीतो, गाडी खाली जीव देऊन टाकतो,
हा जा.
जाय जीव दे रे तिकडे काय कर.
तुम्हाला खडी फोडायला पाठवतो रे.
हा जाय. वाय निघ.
पाहिलं का काय म्हणून राहिला, तुम्हाला खडी फोडायला पाठवतो. हा किती अजून किती गुरमी त्या म्हातारड्याला तुमच्या.
बरं जाऊ दे शांती, आपल्या मनाजोग झालं ना, झालं तो मन शांत आता.
हा हा बाई बरं झालं एकदाच त्या म्हातारड्याला उचकून दिलं.
हा.
आता आपण एवढ्या याचे, तुम्हाला सांगते मला इतका आनंद हो राहिला, एवढ्या याचे मालक झालो आपण.
बरं आता मी काय म्हणतो, ऐक ना, खाल्लं एक रोपं टाकू आणि एक गाडी घेऊन टाकू मोठी आपल्याला दोघायला फिरायला.
हा हा फोर व्हीलर भया काय सांगत त्या.
हा, फोर व्हीलर. हा बघ, लोक परत पाहतच राहिले पाहिजे.
हा हा म्हणशील काय तो बाब्याचा अवतार होता आणि काय बाब्या झाला.
हा.
हो म्हणजे तू तुम्हाला इथे चालवता गाडी,
आणि मग आणि नाही चालवायचं आपण ड्रायव्हर टू.
मस्त फिरायला जाऊ आपण.
नाही नाही ड्रायव्हर टू ना.
हा
आणि खाल्लं और सारखे सदाय वल्लच राहते ते, त्याच्यात निचरा होत नाही ना.
हा हा बरं हा
हा, आणि ते त्याच्यात पिकं येत नाही काही. मग त्याच्या ते खाल्लं और आणि माझ्या डोक्याच्या बाहेरच आहे, ते ओपरच टाकू.
बर बरं जाऊ द्या मरू द्या. मी काय म्हणते, एक गाडी घेऊन टाका फोर व्हीलर, म्हणजे काय होईल माहिती का, मस्त लॉक लावलं का चाललं फिरायला.
हा
हा हा चला मग तुम्हाला भजी काढू.
हा मग थार घेऊ, थार घेऊ, थार गाडी घेऊ.
हा थार का?
हा हा थार घेऊ, थारच मला थारच आवडते.
थार घे. अहो मला नाही आवडत ती थार.
काय नाही, 40 एक लाखाला भेटेल ती.
हा ना, एवढे येतील ना आपल्या त्या वावराचे.
हा. 70 लाखाला एकर ओपतोय.
हा ना बाई.
मग
हो मी काय म्हणते, मला नाही तो ये
तुला ते 3.5 तोळाचा घंटे नाही करतो मी.
घंट.
बरं मी काय म्हणते बाई, ती थार गाडी नको मला.
काय? काय बरं?
मला ती फर्निचर गाडी नाही का?
फर्निचर?
हा ती घेऊन.
अरे फॉर्च्युनर बारे का फर्निचर?
हा का?
यायच्या आवतासा तू एक मला आवतासा भेटले ना.
हा ती काय म्हणते तिचं नाव?
फॉर्च्युनर बघा.
फॉर्च्युनर आहे का?
हा.
हा बरं ती गाडी घेऊन द्या.
हा.
आणि तुम्हाला सांगते इकडं पा, तुमच्या बायकोचा गळा असा मोठा दिसला हा तर तुम्हाला चांगलं वाटेल का?
हा. नाही आता मोठा नाही तुला ना, डायरेक्ट 3.5 तोळ्याचं गंठन करतो.
हा गंठ गंठन.
हा.
आणि ऐका ना, मला तो चपला हार करा बरं का. हा आणि मग बाई त्या संगीच्या गळ्यात पाहिला म्या अशी चमकायची तुम्हाला सांगते.
चपला हारही लागतो. 3.5 तोळ्याचं गंठन नाही करून. हा काय?
आता मी जर केला ना मा काय आता.
बरं चला बाय.
हा
आता आपण आता असं नाव करून घेतली जमीन जागा.
हा हा
आपल्याला जसं जसं लागलं ना तसं तसे ओपीत राहू.
पण हा
आणि तुलाही ना बाय खालून वरून तुला पिवळं करील सोन्यानं.
हा गाव काय बोलू राहिले, मला एवढं नको आहे बरं का.
चल.
पण मी काय म्हणते, चला तुम्हाला भजे काढू का?
हा हा गरम गरम भजे काढ आता.
हा चल.
हं, चल.